दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक गरीब स्त्री आपला उदरनिर्वाह कशा प्रकारे तरी करत होती, कुठेतरी काम करून, आणि ती स्त्री अत्यंत गरीब होती. ती एकटीच होती. एक दिवस तिला काम मिळालं नाही आणि ती परत घरी आली आणि असे काही दिवस गेले. परंतु ती स्त्री जी होती ही खूप धार्मिक होती आणि ती रोज देवाकडे प्रार्थना करीत असे की मला तुझी मदत हवी आहे. आणि मग एक दिवस ती बाहेर रस्त्यावर बसली असताना एक मनुष्य तिच्याकडे आला आणि त्या मनुष्याने तिची विचारपूस केली आणि तो मनुष्य रेडिओवर काम करणार होता आणि त्यांनी सांगितले की मी तुझ्याबद्दल लोकांना सांगेन आणि लोकांना उत्तेजन देईन की त्यांनी तुझी मदत करावी. त्याप्रमाणे त्यांनी रेडिओवर सांगितलं आणि काही दिवस गेले आणि अचानक एक दिवस एक मनुष्य तिच्या घरी घेऊन आला आणि तिला काहीतरी पैसे त्यांनी देऊ केले. त्यांनी सांगितलं की मी रेडिओवर तुमच्याबद्दल ऐकलं होतं. त्यावेळेस ती जी स्त्री होती ती आत गेली आणि तिने प्रार्थना केली देवाकडे की देवा, मी तुझे आभार मानते. आणि नंतर मग त्या मनुष्याला येऊन सांगितलं की मीही तुमचे आभार मानते. त्या मनुष्याने विचारलं की मी तुम्हाला ही मदत घेऊन आलो आहे, मी तुम्हाला पैसे दिले आहे, प्रथम तुम्ही माझे आभार मानायला पाहिजे होते आणि नंतर देवाचे आभार मानायला पाहिजे होते. त्या स्त्रीने त्याला सांगितलं की मी तुझी प्रार्थना केली नव्हती किंवा तुला सांगितलं नव्हतं हे पैसे माझ्याकडून घेऊन ये, मी देवाजवळ प्रार्थना करत होती, फक्त देवाला विनंती करत होती आणि त्या देवाने तुला ही मदत घेऊन माझ्याकडे पाठवलं आहे आणि म्हणून मी प्रथम देवाचे आभार मानते. जर तुझ्याद्वारे नाही तर देवाने इतर कोणाच्याद्वारे मला मदत केली असती. त्या स्त्रीचा विश्वास बघून तो मनुष्य तिच्याकडे बघतच राहिला आणि त्यानंतर तो तिथून निघून गेला. तुम्हाला काय पाहिजे हे देवाजवळ मागा. देव कोणाच्याही द्वारे तुम्हाला मदत पुरवेल. जर देव कावळ्यांच्या द्वारे एलियाला अन्न देऊ शकतो तर तो आपल्याला का देणार नाही? आपली मदत देव कोणाच्याही द्वारे पुरवतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, फिलिपैकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि 19वा वचन, Philippians chapter 4 and verse 19. माझा देव आपल्या संपत्तीनुरूप तुमची सर्व गरज ख्रिस्त येशूच्या ठाई गौरवाच्या द्वारे पुरवील. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.